हा बोला.
या जोडीच काय सांगताय?
त्यांचं सांगायला 1,20,000.
1,20,000. दाताला कशी आहेत? कडदात आहेत. फायनल काय होईल?
एकदा आला.
मागणी कशी होती?
1.5.
1.5 ला मागणी होती. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहेत. या अशा पद्धतीचे जर बैल खरेदी करायचे असतील तर आता सध्या उपलब्ध आहेत.
या पुढे याला साईडला बाया.
हे मोठ्या मापाचे बैल खरेदी करायचे काष्टी बाजारात उपलब्ध आहेत पैलवानांकडे.
पुढे होईल ना तिकडे पड्याला.
पाहताय, या अशा पद्धतीचे बैल आहेत. पैलवान काय होईल म्हणले फायनल यांचं?
फायनल एकदा.
1.10 होईल का?
हा.
मित्रांनो, कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खरेदी करू शकता. पहिला नंबर सांगा.
9730845306.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर डायरेक्ट संपर्क करा त्यांना. हे बैल उपलब्ध आहेत. अजून किती आहेत पैलवान?
एक आहे ना 25 टक्क्यातला, 6 जात आहे.
काय सांगितलं त्याचं?
45.
45,000. यावर असल्यावर
या वाराला बसला कमी आहे त्यांना.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं जोडीचं?
सांगाल त्यांची 1.51 आहेत.
1,51,000.
हा.
फायनल काय होईल?
फायनल यायची 1.35 ला.
मागणी झाली का?
मागतात ना.
कसे मागत आहेत?
1.25, 1.20 ला मागतात.
21 ला मागत आहेत.
हा.
पाहता मित्रांनो, या अशा प्रकारचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध.
ओ सरका.
साईज बघून घ्या बैलाची.
काय बैल दापल्यात.
पाहताय.
बैल दापल्या का तरी दापे जाप माणूस माग असा आहे. बैल कशी पाहिली पाहिजे.
पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीचे बैल आहेत. काय होईल फायनल म्हणले?
1.35 ला द्यायची त्यांना.
मागणी कशी झाली?
1.25 ला मागतात.
मित्रांनो पाहताय, अशा पद्धतीचे बैल आहेत. खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा मालक.
बैलांकडे कॅमेरा आहे.
हा, नंबर सांगा ना.
8788102406.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर यांच्याशी संपर्क करा. मित्रांनो, हे आपल्या तांदळीचे माळवाडीचे आपले मित्र आहेत आणि त्यांचा हा व्यवसाय आहे. पाहताय, 12ही महिने यांच्याकडे जनावरांचा चारा उपलब्ध असतो आणि शेतीमध्ये मित्रांनो फक्त जनावरांचा चारा हे करतात. यांच्याकडे घास, मका, कडवाळ, सुपर नेपियर आणि असल्या प्रकारचं गवत. या गवताला काय म्हणतात? कांडी गवत का? पाहताय.
9637711670.
पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे आणि हे टिबल सीट गाडीवर बसलेले आहेत. हे पाहता, टिबल सीट गाडीवर फिरतात.
मालक नंबर सांगा.
9637711670.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गवत खरेदी करायचं असेल यांच्याकडे उपलब्ध असतात घास आणि 12ही महिने तुम्ही अशा पद्धतीचा चारा खरेदी करू शकता.
आपल्याकडे मध्ये आधी चारा मिळतो.
त्यातले चार.
कसे घेतलेत?
25,000 पट्टी.
25,000 गाई.
हा.
गाभण आहेत का?
हा, तपासून याच्या.
तपासून किती महिन्याच्या?
2 महिन्याचे, 3 महिन्याचे.
किती घेतल्या सगळ्या?
चार.
पाहता मित्रांनो, 1 लाखात 4 गायी आल्यात. तुम्हाला अशा गायी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत.
ते 40ला मागत,
मागतात का? केवढ्याला द्यायची मग आपल्याला?
45ला.
45ला द्यायची. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची देशी गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. तर अशा पद्धतीच्या खिल्लार_गाई बाजारात उपलब्ध आहेत भरपूर. तुम्हालाही खरेदी करायची असतील सध्याचे दर जाणून घेऊ आपण बाजारातील. मित्रांनो, आपण स्पेशल सिरीज चालू केलेली असते, म्हणजे देशी गाई दर शनिवारी आपण शेतकऱ्यांना दाखवण्याचं काम करतो. चालू बाजारभाव तुमची का?
बोला बोला.
दर आहे. मला काय सांगितलं?
हजार मालक आहेत आमच्या. सांगा मालक.
काय किंमत सांगितली तिची?
ते 25,000.
फायनल काय होईल?
फायनल व्यवहाराला बसल्या कमी जास्त करू.
मागणी झाली का?
हा झाले.
कशी झाली?
21 ला.
1,20,000 का 20 21 ला मागितली?
21, 21 खाली 21.
पाहता मित्रांनो, 21 ला मागणी झाली. द्यायची केवढ्याला फायनल?
फायनल देऊ 23,000.
23,000. मित्रांनो, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. का विकायला आणली हो?
वेळेला झाली त्याच्यामुळे.
वेळेला झाली म्हणून. घरी दूध नाही खायला का?
आणि 2 गाय आहेत घरी.
घरी 2 गाय आहेत का अजून? मित्रांनो, देशी गाय प्रत्येकाच्या दारात पाहिजे आणि देशी गाय असेल तर तुमच्याकडे पैसे येतील, नाही तर तुम्ही कंगाल होताल. देशी गाय पाळा. काय सांगितली किंमत याची?
हे जे सांगितले 25,000.
किती हजार?
25.
25,000.
हो.
मागणी कशी झाली?
मागणी झाली 20 पर्यंत.
हा,
20 पर्यंत.
द्यायची केवढ्याला फायनल?
काय व्यवहार ठरत?
दूध किती आहे तिला?
आ
दूध किती आहे? दूध किती आहे सध्या?
गाय सध्या होय, सध्या आता यायला ती.
यायला किती दिवस बाकी आहे?
एक 5-6 दिवस घेईल.
वेत किती आहे तिचं?
दुसरं येते.
तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर येतो. नंबर सांगा मालक, नंबर सांगा.
90 49 27 94.
हा, तुमची आहे का मालक ही?
नाही नाही, आपली नाही, मालक
ही कोणाची आहे?
हे व्यापाऱ्याची.
व्यापाऱ्याची का? पाहता मित्रांनो, अशा गायी खूप मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी येतात. तर मित्रांनो, काष्टी बाजारात अशा प्रकारच्या देशी गाय उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायची असेल 10-15 हजारापासून रेट असतात.
मालक, कितीला मागणी झाली?
10 पर्यंत.
10 पर्यंत मागतात. केवढ्या द्यायची आपल्याला?
15ला.
15ला द्यायची का? पाहता मित्रांनो, ही देशी गाय तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
9970 88 68 96.
हा. किती वेताची आहे?
पहिला रुये.
पहिल्या रुपये का?
हा.
किती दिवस बाकी आहेत अजून?
20 दिवस.
20 दिवस बाकी आहे. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून अशी गाय खरेदी करा. काय किंमत सांगितली?
ते सांगितले 20,000.
किती हजार?
20.
मागणी कशी झाली?
13ला मागते.
मागतात का? मग द्यायची केवढ्याला फायनल?
द्यायची 15 पर्यंत.
15 पर्यंत द्यायची. किती दिवस बाकी आहेत?
2 महिने झाले लावले.
गाभण नाही म्हणायचं, 2 महिने म्हणजे गाभण नाही, खाली गायचं व्यवहार. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांची गाय आहे. नंबर सांगा.
9130391620.
जर तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं कालवडच मला?
हॅलो, हा म्हणलं 12,800 आले का बघा बरं.
काय सांगितली किंमत?
ते सांगाय 15,000.
खाली काय आहे?
कालवड.
खाली कालवड आहे. 15,000त 2 आहेत मित्रांनो, पाहता एकावर एक फ्री. 10,000ला गाय, 5,000ला कालवड. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर सांगतो, सांगा.
9623589752.
हे कोणाचं आहे?
हे आपलंच आहे.
ही पण आहे काय? 3 इंच किती सांगायचं मग?
तिन्हींचं काय 20,000 रुपये.
हा, 3 इंच 20,000.
20,000.
मित्रांनो, तुम्हाला 20,000त हे 3 उपलब्ध आहे. दूध किती आहे सध्या?
हा,
दूध किती आहे सध्या?
तिथंच पेती ती.
काय किंमत सांगितली?
सांगायला 16 आहे.
16,000 का?
हा, होईन की कमी जास्त.
यावरच बसल्यावर कमी होईल का? चालतं मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. नंबर सांगा.
98 9000 3258.
काय सांगितलं?
ही विकली 72,000 रुपये.
72,000 दिले का? आज किती आहेत सगळ्या?
आज धागा आणले होते.
ही जात कोणती आहे?
ही साहिवाल क्रॉस.
साहिवाल क्रॉस आहे. हिचं काय सांगितलं?
ते विकली 60,000 रुपये.
60,000 दिले का ही? दुधाची काय क्षमता आहे तिची?
14-15 लिटर ते.
14-15 लिटर. हा, हिचं काय सांगितलं?
तिचे 90,000 रुपये.
जात कोणती ती?
गिर क्रॉस.
गिर क्रॉस आहे. पाहता मित्रांनो, तुम्हाला दुधासाठी गाय खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीची गाय घ्यायची कधी पण. दुधालाही जास्त राहते आणि विशेष दुधाची इतर गायीच्या तुलनेत क्षमता सुद्धा वेगळीच असते याची.
20 प्लस देईन ते.
फॅटचं कसं काय असतं?
6 0 6.5 असं लागत.
पाहता मित्रांनो, या अशा पद्धतीच्या देशी गाय खरेदी करायची असते. शाहरुख भाई यांचा नंबर देतो, नंबर सांगा भाई.
9834 94 17 12.
हा, आज किती आणले होत्या?
धागा आणले होते.
10 गाय आणले होते. असलेले बाजारात निवांत. काय आणले आज? कुठे गाय? काय किंमत सांगितली त्याची?
सांगायला काय सांगा, सांगा 50.
फायनल द्यायची केवढ्याला?
45.
दुधाची काय क्षमता आहे?
पहिलं म्हणलं दुधाची काय क्षमता राहील?
नंबर सांगा.
9284 47 31 80.
हा. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कवठेचे आमचे मामा आणि नगरचे यांनी हे गाई विक्री केलेली.
बोला.
आज कशा ऐकल्यात मामा?
हे काय दोन दिले मग आता.
कशा दिल्या, काय दराने दिल्या?
50 दिला.
50 ने दिल्या का?
हा, ही 50 ने.
आजचे रेट कसे तो?
आज रेट जरा कमीच आहे.
कमी झाले रेट.
कशामुळे झालेत काय?
यालाच नाही काय.
खायलाच नसल्यामुळे काय लोकांना हा.
असं आहे का? पाहता मित्रांनो, बाजारातील रेट पडलेले. तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायची असेल, कितीला दिली ही?
ही 50ला दिली.
50ला. पाहताय मित्रांनो, ही 16 लिटरच्या पुढे दूध देणारी गाई आहे. फक्त तुम्हाला 50,000त उपलब्ध झाली. आणि ही
नसल्यामुळे ते म्हणून काय.
ही एक ही.
कशी दिली ही?
ही 45ला.
50. हा, असं आहे, 45ला दिली का?
45ला, 45ला दिली. हा.
पाहताय मित्रांनो, आजच्या बाजार रेट अशा प्रकारचे. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल बाजारात उपलब्ध असतात. नंबर सांगा मामा.
घ्या ना, 9921 98 35 70.
हा. कवट्याचे मामा नंबर.
97 66 63 83 70.
श्रीराम पाटील.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
10 आहेत ना.
10 आहेत का? त्या जोडीचं काय सांगताय?
त्या येलेले आहेत तिन्ही.
ते वेलेले आहेत का? काय किंमत सांगताय?
45चा भाव, 45चा भाव.
45चा भाव द्यायला 35 ने होईल का?
देऊ 1500. नाही, 35 एवढे कमी नाही व्हायचे.
नाही होणार? मग काय होईल?
पण फायनल देऊ 42 43.
42 43 नाही का? मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या काही खरेदी करायच्या असतील तर पाटलांकडे उपलब्ध असतात. पाटील नंबर सांगा.
9766128107.
दुधाची काय क्षमता राहील यांची?
दूध देते ना, 18-18 लिटर देते ना.
18-15ची गॅरंटी देत आहे.
15च्या बोलीत देऊ.
या काळीचं काय सांगितलं?
ती 30.
काळीचं काय 30 सांगताय का?
हा,
किती वेताची आहे?
पहिलं रुई 1000.
पहिलं 30,000. दुधाची काय क्षमता होईल?
दूध आहे 12-13 लिटर देईन ना.
12 लिटर देईल. हा, काळीचं काय सांगताय?
तिचं 25,000.
फायनल काय होईल?
22-23 देऊ.
वेत किती आहे?
दुसऱ्या येताची येलेली खाली कालवड आहे तिला.
तिसरं आहे का? खाली काय कालोड आहे का?
वेळ झालेली.
पाहतो मित्रांनो, अशा पद्धतीने. तिचं काय होईल फायनल?
40 38 देऊ.
38ला देत आहे. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील पाटलांकडे उपलब्ध असतात. कुठल्या गाईच काय सांगताय पाटील?
तिचं 35,000 फायनल.
किती सांगताय?
35.
35. दुधाची काय क्षमता?
पहिल्या रुई ती.
पहिला रोय का? शेजारची 52ला.
ती 52ला दिली.
हा, ही पुंडी
ती 70ला दिली. 70,000 दिली.
70,000 दिली. तिची काय क्षमता राहील दुधाची?
24 लिटर दूध आहे. घरची गाय आपली.
घरची गाय आहे का?
घरची गाय, गोठ्यातली गाय आपली. 24 लिटर दूध आहे.
पाहता मित्रांनो, या अशा पद्धतीची गाय आहे. कितीला दिली म्हणले?
70ला दिली दोन्हीच्या व्यापाऱ्यांना.
70ला दिली. मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांचा नंबर देतो, सांग.
9766128107.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल अशा पद्धतीच्या गाई तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो. पाहताय.